नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लोकांच्या घरामध्ये पाणी गेलंय. हवा कसली जोरात सुटले. अरे मला भेटलीच नाही मिक्कू तू. या इकडे इकडे इकडे. अरे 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 हा तर या मिक्को. गावात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहत असाल की सर्वीकडे पाऊस पडतोय. तर आमच्या इथे पण पाणी भरलं आहे, तुम्हाला दाखवतो. पाऊस पडतो ना की आमच्याकडे बाहेर आहे ना पाणी भरलंय पूर्ण. हा मग तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत पाणी आलंय. हे बघा, इकडचं पाणी आता काढलंय. हे बघा, पूर्ण पाणी भरलंय. हे बघा, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलंय. बिचारा आताच पाणी काढलंय. ह्या एक घरामध्ये गेलाय आणि ह्या एक घरामध्ये, आणि हा तर घर बाबा बुडला अर्धा. हे बघा कुठपर्यंत, ही सायकल पण बुडले, इथपर्यंत पाणी भरलंय. आणि 2-3 दिवसापासून पावसाने असा म्हणजे सुरुवात केली ना एवढा जोरात की सगळीकडे पाणी भरतोय, सगळ्या रस्त्यांवरती पाणी भरतोय. इकडे आमच्या इकडे पण पाणी भरलं आहे. आता थोडा नंतर आमच्या घरामध्ये पण पाणी आलं असतं. तर या अशा पावसामध्ये आता सर्वांना सुट्टी आहे, फक्त शिल्पाला सुट्टी नाही, बाकी सर्वांना सुट्टी आहे, कारण की शिल्पाचं काम जवळच आहे. तर संध्याकाळची वेळ झाली, चहाचा टायमिंग झाला आता, तर चहा पितो आता. तर आई आता चहा केला आहे, काला चहा, गुल पुदिना अद्रक वगैरे टाकून केला आहे मस्त. आणि बाहेर पाऊस पण पडला आहे चांगला, तर चहा प्यायला पण मजा येते आज थोडं. तसं मी चहा पित नाही जास्त, पण आज थोडी जास्तच थंडी आहे <laughs> कारण की 2-3 दिवस लगातार पाऊस पडतोय, तर थोडा म्हणजे गारवा झाला आहे थोडा मुंबईमध्ये. चायसोबत शेव आहे. आई दुधाचा चहा पिते, थोडंसं दूध टाकलं आहे. आणि माझी काळा चहा फुल गुलाचा. हा आहे ना मसाजर आहे, म्हणजे मशीन गन आहे छोटीशी, पण हिला मिक्कू एवढी घाबरते ना आणि एवढी भुकते ना ह्याला बघून. चला तुम्हाला दाखवतो.
काय आहे, काय आहे मिक्कू? आता जरा पाऊस थांबलाय तर जरा धक्क्यावरती आलोय. हे बघा, बोटी वगैरे लागले तिकडं. ॲक्च्युली निलेशबरोबर जायचं होता बाहेर, पण तो आता जिम ट्रेनिंगला द्यायला गेला. त्यांचा राहिला. हवा कसली जोरात सुटले. जोरात हवा चालले ना काय ऐकायलाच येणार नाही. एवढा जोरात हवा चालले. लाटा बघा कसल्या आहेत. हे बघा. आता चाललोय घरी परत. ॲक्च्युली निलेशबरोबर जायचं होता बाहेर, तर तो ट्रेनिंगला गेला. आता पाऊस जरा थांबलाय तर इकडचा बाहेरचा पाणी आहे ना तो कमी झाला आता. जर पाऊस जर कंटिन्यू चालू असता तर पूर्ण घरामध्ये पाणी आलं असतं आपल्या. आज जायचं होतं निलेशबरोबर बाहेर, पण तो आता क्लायंट करायला गेलाय. मी धक्क्यावरती गेलो, धक्क्यावरती एवढा वारा आहे की काय म्हणजे काय बोलतो ना ते ऐकायला पण येणार नाही, एवढा वारा आहे. आणि म्हणजे कोणच नव्हतं जास्त, बोटीचं काम वगैरे चालू होतं, तर ते बोटीचं काम ते बोटीमध्ये करत होते. तर आता आलोय घरी. आई आली आताच सुपं घेऊन. हे कशासाठी सुपं आहेत?
अरे मिनीला नाही काय श्रावण पाटी घालायची आहे ना, तर ती जाते तर कामासाठी 2-4 दिवस येणार नाही, मग ते राहून जाईल.
अच्छा. हा.
आज पाऊस कमी पडला तर बोललो बघूया जाऊन शिनी भेटली तर फळं आणि सुप.
आणि हे
हा पेरू पेरू आणलं ते वटीत.
पेरू,
हे बघ, हे बाकी फळं आहेत ना, नारळ, केली,
एवढा मोठा पेरू, नारळ आणि केली,
हे बघ, हे पण आहेत ना, हे पण न्यायचे वटीमध्ये.
ड्रॅगन फ्रूट पण
ते नाही न्यायचं, ते ठेवूया.
तो नाही नाही.
नारळ, गजरा आणला.
शिल्पासाठी आणलाय.
एक सूप शिल्पासाठी आणि एक सूप मिनीसाठी.
हा, एक मिनीसाठी, कारण तिला श्रावण पाटी घाला, आता श्रावण पाटी घालतात तर एक सूप घेतात आणि फुलं न्यायची, वटीचं सामान न्यायचा, गजरा न्यायचा, वटी भरायची, साडी घ्यायची, मध्ये भरायचं सगळा आणि नंतरला मग वटी भरायची.
हा, हा सूप इथं नाही भरायचा आता, हा तिकडे घेऊन जायचा आणि तिकडे जाऊन भरायचा आहे.
नाही नाही, तिथं गेल्यावर तिथं असं धरून एकटा कुठं भरून न्यायचा.
हा
तिथं हे सगळं साहित्य आपण पिशवीत घेऊन जाणार आणि तिथे तिच्या मावशीच्या घरी आपण चालल्यावर मामा घरी नाही आहे, ती बोलली मावशीच्या घरी आहे.
हा हा, ओके.
आणि मग नंतर तिथं जाऊन आपण भरू.
आता श्रावणपाटी घेऊन चाललोय मी आणि आई चाललोय. आई
ओटी भरून मग आणूया घरी तिला.
ओटी भरून घरी घेऊन यायचं ना, तर चला आता निघतो, मिनीच्या मावशीकडे जायचं आहे, तर चला आता जाऊया तिकडे. आलो तर आम्ही आता लिफ्टमध्ये आहोत.
आला मला मला
हा 12 मध्ये चल. अरे मला भेटलीच नाही मिक्कू तू.
बस झाला बस झाला बस झाला.
ठीक आहे ठीक आहे, या इकडे इकडे इकडे.
बाबाला घे, बाबाला घे.
अरे नाही रे, अरे हा तर या मिक्को.
आल्या. हा, ये ये इकडे इकडे.
इच्छा गावात.
हा, ह्याच्यासाठी.
हा, याच्यासाठी खेळते पहिल्यापासून.
हा मिक्कू, मिक्कूचा मित्र, मिक्कूचा मित्र.
ती बघा ते दोघांची.
काय
हा, आपली माणसं आहेत, आपली माणसं आहेत.
कोण घुसला बोलताय चोर.
बसा.
हॅलो,
ए, काय नाही करणार.
मिक्कू
शांत शांत शांत.
हॅलो,
आमची मिकू आहे ना, मिकू मिकू आहे ना, हा मिकूची आजी आहे, मिकूची आजी माहिती आहे.
मिकूला घेऊन जाते ना.
मिकू ओळख पण नाही करून देत आहे.
हा मिकू काय
इथं बसा ना चटई.
Miku stay.
हे बघ, इथं ठेवते.
Miku stay.
रागी चहा घे.
बस खाली.
पोहा नाही, नाही मी होते.
ए बाबू बस खाली, बस खाली बस.
मोठे आहेत ना.
Miku stay.
हे लोक मग मध्ये पितात. दादाच्या मग मध्ये कॉफी पितो ना, तेवढ्या मग मध्ये. आमच्या घरी सगळेच किती हौशी कलाकार आहेत. आईला पण आवडतं हे सगळं.
खरंच करायला पाहिजे ना. मला पण या गोष्टींची आवड आहे, तुला माहिती आहे.
हा.
ते झाले बदमाश पोरं नाही करत.
दोघींचा एक फोटो काढूया.
आईला पण काय.
मिक्कू आली, मिक्कू आली.
श्रावण पाटी घेऊन गेलेलो, आता आलोय आणि पाऊस पण सुरू झाला. शिल्पा आले आताच. मिक्कू पण भिजली, मिक्कूला पण घेऊन गेलो होतो तिकडच. आता आलेत सासू सुना, जेवण बनवतायत आता. राकेश आतमध्ये आराम करतोय. हे बघा, कोण आला का पहिला असा डायरेक्ट कडेवरती जायचा असतो मिक्कूला.
हाय मिकू बोल हाय.
हाय बोल, हाय मिक्कू
हाय गाईज.
बोल. तर बस आता या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.